नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. गतकर्म म्हणजे भूतकाळातील कर्म किंवा मागील जन्मातील कर्म. अशा गतकर्माचा म्हणजे मागील जन्मातील कर्माचा भविष्य जन्मावर परिणाम होतो असे बुद्ध मानतो काय? कर्मसिद्धान्त बुद्धांनी सांगितला. कराल तसे भराल असे सांगणारे ते म्हणजे बुद्ध पहिलेच होत. ते कर्मसिद्धांतावर इतका भर देत असत की भगवान बुद्ध कर्मसिद्धांतावर इतका भर देत असत की त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्मसिद्धांताच्या दृढ परिपालनाविना नैतिक सुव्यवस्था अशक्य आहे. भगवान बुद्ध कर्मसिद्धांतावर खूप भर देत होते आणि त्यांच्या म्हणण्यानुसार कर्मसिद्धांताच्या दृढ म्हणजे तंतोतंत किंवा पक्क्या परिपालनाविना, त्याच्या पालनाविना नैतिक सुव्यवस्था अशक्य आहे. समाजातील नैतिक सुव्यवस्था अशक्य आहे. भगवान बुद्धांचा कर्मसिद्धांत हा कर्म आणि त्याचा वर्तमान जीवनावर परिणाम ह्या पुरता मर्यादित होता. भगवान बुद्धांचा कर्मसिद्धांत हा कर्म आणि त्या कर्माचा वर्तमान जीवनातील म्हणजे या जीवनातील परिणाम ह्या पुरता मर्यादित होता. तथापि अधिक विस्तृत असाही एक कर्मसिद्धांत आहे जो हिंदूंचा आहे आणि या कर्मसिद्धांताप्रमाणे गतजन्मीच्या कर्माचा कर्मात अंतर्भाव होतो, समावेश होतो. म्हणजे गतजन्मी, मागील जन्मी तुम्ही जे काही कर्म केले त्या कर्मांचा या जन्मातील कर्मांमध्ये समावेश होतो. माणूस गरीब कुळात जन्मास आला तर या सिद्धांताप्रमाणे त्याचे कारण त्याचे गतजन्माचे दुष्कर्म. एखादा माणूस जर गरीब कुटुंबात जन्मास आला असेल तर त्याचे कारण काय? त्या माणसाने मागील जन्मात जे दुष्कर्म केले, जे वाईट कर्म केले ते होय. तो श्रीमंताच्या घरात जन्मला तर त्याचे कारण गतजन्मीचे सत्कर्म. जर एखादा माणूस श्रीमंत घरात जन्मला असेल तर त्याचे कारण म्हणजे त्याने मागील जन्मात केलेले सत्कर्म, मागील जन्मात केलेले चांगले कर्म. जन्मतःच माणसात काही व्यंग असले तर त्याचेही कारण त्याचे गतजन्मीचे दुष्कर्म. जन्मतःच एखाद्या माणसात जर काही शारीरिक व्यंग असेल तर त्याचे कारण त्याचे मागील जन्मीचे वाईट कर्म. हा अत्यंत दुष्ट सिद्धांत आहे.
कर्माचा असा अर्थ लावला तर माणसाच्या श्रमाला काहीच स्थान उरणार नाही. सर्व काही जर मागील जन्माच्या कर्मावर अवलंबून असेल तर या जन्मात काहीही करण्यासाठी उरणार नाही. सर्व काही गतजन्मीच्या त्याच्या कर्माने पूर्वनियोजित केल्यासारखे होईल. म्हणजे त्याचं भविष्य, प्रत्येक माणसाचं भविष्य गतजन्मीच्या कर्माप्रमाणे, त्याने मागील जन्मात जे काही कर्म केले, जे काही काम केले त्याच्यानुसार या जन्मातील त्याचे भविष्य ठरलेलेच आहे असे होईल. हा विस्तृत कर्मसिद्धांत बौद्धप्रणीतच आहे असा अनेक वेळा भगवान बुद्धावर आरोप करण्यात येतो. हा जो विस्तृत कर्मसिद्धांत आहे, जो हिंदू धर्मातील आहे, हा कर्मसिद्धांत बौद्ध प्रणीतच आहे, म्हणजे बौद्धानेच बनवलेला आहे, भगवान बुद्धांनीच तो बनवलेला आहे असा अनेक वेळा भगवान बुद्धांवर आरोप करण्यात येतो. परंतु भगवान बुद्ध खरोखरच हा सिद्धांत मानित होते काय? ह्या सिद्धांताची बरोबर परीक्षा करण्यासाठी तो ज्या शब्दात सामान्यतः सांगितला जातो, म्हणजे हा सिद्धांत ज्या शब्दात सामान्यतः सांगितला जातो त्यापेक्षा वेगळ्या शब्दात सांगणे योग्य होईल. गतकर्म म्हणजेच मागील जन्मातील कर्म हे माणसासमवेत जाते असे म्हणण्यापेक्षा ते वारसा म्हणून येते, ते मागील जन्मातील कर्म वारसा म्हणून येते हे म्हणणे अधिक संयुक्तिक आहे, म्हणजे अधिक योग्य आहे. शब्दाच्या या परिवर्तनामुळे वांशिकतेच्या नियमांवर कर्मसिद्धांताची कसोटी लावता येते. शब्दांच्या या परिवर्तनामुळे, या बदलामुळे वांशिकतेच्या नियमावर कर्मसिद्धांताची कसोटी लावता येते, म्हणजे या कर्मसिद्धांताची परीक्षा पाहता येते. त्याप्रमाणेच या शब्द परिवर्तनाने, या शब्दांच्या बदलाने त्या सिद्धांताच्या अभिप्रेत आणि रूढ अर्थाला बाधा येत नाही. जे दोन प्रश्न एरवी माणसाला या सिद्धांताविषयी विचारणे शक्य झाले नसते, ते तोच सिद्धांत निराळ्या भाषेत मांडल्यामुळे शक्य झाले आहे. हे जे दोन प्रश्न आहेत त्या दोन प्रश्नांची उत्तरे दिल्याशिवाय हा सिद्धांत स्पष्ट होत नाही. पहिला प्रश्न हा की गतकर्माचा वारसा कसा लाभतो? मागील कर्माचा म्हणजेच मागील जन्मातील कर्माचा वारसा कसा लाभतो, त्याची प्रक्रिया कशी असते? दुसरा प्रश्न असा की वांशिकतेच्या दृष्टीने गतकर्माचे रूप कसे असते?
वांशिकतेचा जर विचार केला तर गतजन्मीच्या कर्माचे रूप कसे असते? ते वंशानुगत, वंशपरंपरेनुसार माता पितरांपासून चालत आलेले असते की नंतर स्वतः संपादलेले असते, म्हणजे स्वतः कमावलेले असते. आपल्या माता पितरांपासून आपल्याला काय मिळते? शास्त्र सांगते, म्हणजे विज्ञान सांगते, जेव्हा वीर्यजंतूचा गर्भाशयातील अंड्याशी संयोग होतो तेव्हा प्राण्याच्या जीवनाला प्रारंभ होतो. वीर्यजंतूच्या शिराचा अंड्यातील केंद्राणूत प्रवेश होणे म्हणजे उत्पत्तीचा प्रारंभ, म्हणजेच नवीन जीवनाचा प्रारंभ. प्रत्येक मनुष्य प्राण्याचा उगम हा मातेच्या गर्भाशयातील अंडे आणि पित्याचा वीर्यजंतू यांच्या संयोगाने, म्हणजे यांच्या मिलनाने, म्हणजेच दोन सजीव पदार्थांच्या दोन कणांच्या युतीने होत असतो. दोन कणांच्या युतीने होत असतो. युती म्हणजे काय? एखादा उद्देश साधण्यासाठी दोन किंवा अधिक घटकांच्या एकत्र येण्याला युती म्हणतात. राजकारणामध्ये युती हा शब्द आपण ऐकलेला आहे. दोन किंवा अधिक पक्ष एकत्र येतात, त्यांच्या एकत्र येण्याला युती म्हणतात. ह्या विषयासंबंधी चर्चा करण्यासाठी जो यक्ष बुद्धाकडे आला होता, यक्ष हा काल्पनिक आहे. देवांनी एखाद्या गोष्टीचे रक्षण करण्यासाठी निर्माण केलेले जीव म्हणजे यक्ष. असा यक्ष बुद्धाकडे आला होता. त्याला माणसाची उत्पत्ती माता पितरांमुळेच होते असे बुद्धाने सांगितले. त्यावेळी भगवान बुद्ध राजगृहाजवळील इंद्रकर पर्वतावर वास करीत होते, म्हणजे राहत होते. यक्ष त्यांच्याजवळ जाऊन म्हणाला, भगवान म्हणतात पार्थिव आकार रूप म्हणजे जीव नव्हे, मग जीव सशरीर कसा होतो? पार्थिव आकार, पार्थिव म्हणजे डोळ्यांनी दिसणारा आकार म्हणजेच रूप, जीव नव्हे, मग जीव सशरीर कसा होतो? म्हणजे त्या जीवाला शरीर कसे प्राप्त होते? जीवाला ह्या अस्थि, अस्थि म्हणजे हाड, हे जठर, पोट कुठून मिळतात? आईच्या गर्भाशयात हा आत्मा कसा लटकलेला असतो? याला भगवंतांनी उत्तर दिले, प्रथम कलल होतो.
कलल म्हणजे काय? रज आणि वीर्याच्या संयोगाने म्हणजे मिलनाने, म्हणजेच स्त्री पुरुषांच्या मिलनाने गर्भाशयात तयार होणारा पातळ थर म्हणजे कलल. प्रथम कलल होतो, नंतर अर्बुद. अर्बुद म्हणजे पेशी आणि पेशी म्हणजे जैविक एकक, ज्याला आपण मासाचा लहान गोळा किंवा ट्यूमर म्हणतो. असा मासाचा लहान गोळा किंवा ट्यूमर तयार होते. त्यापासून पेशी वाढते आणि पेशीपासून घन होऊन, घन म्हणजे कठोर होऊन किंवा आकार घेऊन तो वृद्धी पावत राहतो. या घनात म्हणजे या आकारात पुढे केस, लव, नखे येऊ लागतात आणि जे काही अन्न, पेय आई घेते त्यावरच पर्यायाने आईच्या गर्भाशयातील बालक जगते आणि वाढते. हिंदू सिद्धांत मात्र वेगळा आहे. तो सिद्धांत म्हणतो, म्हणजे हिंदू सिद्धांत म्हणतो, शरीर वंशानुगत माता पित्यांपासून प्राप्त होते, परंतु आत्म्याचे तसे नाही. माता पित्यांपासून फक्त शरीर प्राप्त होते, आत्म्याचे तसे नाही. तो शरीरात बाहेरून आत ठेवलेला आहे, म्हणजेच आत्म्याचे अस्तित्व वेगळे आहे. अर्थात कोठून हे काही हा सिद्धांत सांगू शकत नाही. आत्मा शरीरात जर बाहेरून आतमध्ये ठेवलेला आहे तर तो कोठून आला, कोठून ठेवला, हे काही हा सिद्धांत सांगू शकत नाही. आत्मा शरीरात कोठून ठेवला जातो या प्रश्नाचे उत्तर या सिद्धांताजवळ नाही. आता गतकर्माचे स्वरूप कसे असते, मागील जन्मीच्या कर्माचे स्वरूप कसे असते, या दुसऱ्या प्रश्नाकडे वळताच एका गोष्टीसंबंधी निश्चिती केली पाहिजे. ती म्हणजे कर्म हा वंशानुगत गुणविशेष समजावयाचा की स्वतःच संपादलेला गुण समजावयाचा. म्हणजे कर्म हे वंशानुगत आलेले आहे की माणसाने ते स्वतः संपादलेले आहे, म्हणजे स्वतः कमावलेले आहे. या प्रश्नाचे उत्तर आल्याशिवाय वंशानुक्रमाच्या शास्त्रीय सिद्धांताची त्याला कसोटी लावता येत नाही. शास्त्रीय सिद्धांताची म्हणजे विज्ञानाच्या सिद्धांताची त्याला कसोटी लावता येत नाही. परंतु या किंवा त्या दृष्टीने त्याचे उत्तर आले तरी हा कर्मसिद्धांत हा अर्थपूर्ण आहे किंवा अर्थहीन आहे हे ठरविण्यास शास्त्र सहाय्य करू शकेल काय? शास्त्रानुसार मुलात आईबापाचे गुण विशेष उतरतात. विज्ञानानुसार मुलात आईबापाचे गुण उतरतात, त्यालाच वंशपरंपरा म्हणतात किंवा अनुवांशिकता म्हणतात.
हिंदू कर्मसिद्धांताप्रमाणे बालकाला त्याच्या आईबापापासून देहापलीकडे काहीच मिळत नाही. म्हणजे हिंदू कर्मसिद्धांत हे सांगते की बालकाला आईवडिलांपासून फक्त शरीर प्राप्त होते, दुसरे काहीच नाही. हिंदू सिद्धांताप्रमाणे गत कर्म म्हणजे मागील जन्मीचे कर्म हे मुलाने आपल्या जन्माबरोबर स्वतःच आपण आपल्यासाठी आणलेला वारसा आहे. म्हणजे मुलगा त्याच्या मागील जन्माचे कर्म वारसा म्हणून स्वतःच घेऊन येतो, त्यात आईबापाचा काहीच भाग नसतो. सर्व काही बालक आपल्याबरोबर आणते. अशा प्रकारचा सिद्धांत बुद्धीस पटणारा ठरत नाही. वर सांगितल्याप्रमाणे बुद्ध असल्या बुद्धिविसंगत सिद्धांतावर विश्वास ठेवीत नाही. बुद्धिविसंगत म्हणजे बुद्धीस न पटणाऱ्या सिद्धांतावर भगवान बुद्ध विश्वास ठेवीत नाहीत. या विषयाची चर्चा करताना मनुष्य आपल्या चांगल्या वाईट कर्माच्या परिणामांपासून मुक्त होतो काय, त्या प्रश्नाचे स्थवीर नागसेनाने राजा मिलिंदाला उत्तर दिले आहे. स्थवीर नागसेनाने, स्थवीर म्हणजे पूज्य भिक्खू, पूज्य भिक्खू नागसेनाने राजा मिलिंदाला उत्तर दिले आहे. जर पुनरुत्पत्ती झाली नाही, म्हणजे पुन्हा उत्पत्ती झाली नाही, तर तो आपल्या कर्माच्या परिणामापासून मुक्त होतो. जर पुनरुत्पत्ती झाली तर तो मुक्त होणार नाही. जर पुन्हा उत्पत्ती झाली तर तो मुक्त होणार नाही. राजा मिलिंद म्हणाला, नागसेन, एक उदाहरण देऊन आपले म्हणणे अधिक स्पष्ट कर. राजा, असे समज, एक मनुष्य दुसऱ्या माणसाचे आंबे चोरतो. चोरणारा शिक्षापात्र ठरतो काय? राजा म्हणाला, होय. नागसेन म्हणाला, परंतु दुसऱ्या माणसाने ज्या आंब्याचे बीज जमिनीत लावले होते ते आंबे त्याने चोरलेले नाहीत, मग तो शिक्षापात्र का? हे वाक्य बरोबर समजून घ्या, कारण हे थोडं कन्फ्यूज करणारं वाक्य आहे. नागसेन काय म्हणाला, परंतु दुसऱ्या माणसाने ज्या आंब्याचे बीज जमिनीत लावले होते ते आंबे त्याने चोरलेले नाहीत. म्हणजे एका माणसाने दुसऱ्या माणसाचे आंबे चोरले, परंतु दुसऱ्या माणसाने जे आंब्याचे बीज जमिनीत लावले होते आणि त्यापासून जो आंब्याचा वृक्ष आलेला आहे, जो वृक्ष निर्माण झालेला आहे, त्या आंब्याचे ते आंबे नव्हते, मग तो शिक्षापात्र का? म्हणजे पहिला मनुष्य, आंबे चोरणारा मनुष्य कसा काय शिक्षापात्र आहे? राजा म्हणाला, कारण त्याने जे आंबे चोरले म्हणजे पहिल्या माणसाने जे आंबे चोरले ते दुसऱ्या माणसाने लावलेल्या आंब्याचेच परिणाम स्वरूप होते. म्हणजे दुसऱ्या माणसाने म्हणजे दुसऱ्या माणसाने जमिनीत आंब्याचे बीज लावले होते आणि ते जे कर्म त्याने केले त्या कर्माचेच ते आंबे परिणाम स्वरूप होते. म्हणजे त्याने जे चांगले कर्म केले त्या कर्माचे फळ म्हणून त्याला आंबे मिळाले आणि त्यातील आंबे एका मनुष्याने चोरले म्हणून तो शिक्षापात्र आहे. त्याप्रमाणेच हे राजा, हे नामरूप, नाम आणि रूप म्हणजे शरीर, चांगले अथवा वाईट कर्म करते आणि त्या कर्मापासून दुसरे नामरूप जन्मास येते, म्हणजे दुसरे शरीर जन्मास येते. म्हणून पहिले नामरूप आपल्या दुष्कर्मापासून विमुक्त राहू शकत नाही. म्हणजेच पहिले शरीर आपल्या दुष्कर्मापासून विमुक्त राहू शकत नाही. वा, छान नागसेना. राजा पुढे म्हणाला, जेव्हा ह्या नामरूपाने कर्म केले म्हणजे शरीराने कर्म केले तेव्हा त्या कर्माचे पुढे काय होते? स्थवीर नागसेन म्हणाला, ज्याप्रमाणे सावली माणसाला सोडित नाही त्याप्रमाणे गतकर्मही त्याच्याबरोबर जाईल. पण मग ही कर्मे आहेत असे म्हणून कोणाला ती कर्मे दाखविता येतात का? नाही. राजा म्हणाला, एक उदाहरण देऊन अधिक स्पष्ट कर. स्थवीर नागसेन म्हणाला, वृक्षाला जी फळे अद्यापि यावयाची आहेत, म्हणजे झाडाला जी फळे अद्यापि यायची आहेत म्हणजे अजूनपर्यंत आलेली नाहीत, ती हे राजा दाखविता येतील काय? म्हणजे जी फळे झाडाला आलेलीच नाहीत ते दाखवता येतील काय?
ती भावी फळे येथे आहेत किंवा तेथे आहेत असे कोणाला म्हणता येईल काय?
राजा म्हणाला, निसंशय नाही, म्हणजे दाखवता येणार नाही. स्थवीर नागसेन म्हणाला, त्याप्रमाणेच हे राजा, जोपर्यंत जीवनाचे सातत्य खंडित झाले नाही तोपर्यंत कृतकर्मे म्हणजे केलेली कर्मे दाखविता येत नाही. म्हणजे जोपर्यंत जीवनाचे सातत्य खंडित झाले नाही याचा अर्थ जोपर्यंत मृत्यू झाला नाही तोपर्यंत कृतकर्मे म्हणजे केलेली कर्मे दाखविता येत नाहीत. राजा म्हणाला, वा, छान नागसेना. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.